तर हे मंडळी, कसा हिस्सा भरायचा? तर आजचा व्लॉग एकटाच आहे, त्यामुळं अं, आता मित्र आलाय माझा. अं, आणि अं, सांगायचं म्हणजे आमचे एक अं, समोरचे जे काका आहेत, तर त्यांच्या मुलाचं लग्न झालेलं आहे, तर ते रिसेप्शनला चाललो आहे. तर बघूया तिथं काय काय कसं काय आहे. तर माझा मित्र येत आहे असलम शेख, तर तो आला की आम्ही निघणार आहे आणि बघूया तिथं कसा हॉल आहे, काय आहे, कशी सजावट आहे. तर चला. तर आज आमचे समोरचे काका आहेत, अं, त्यांच्या मुलाचं परवा दिवशी लग्न झालं पाच तारखेला आणि सात तारखेला रिसेप्शन, म्हणजे आजच रिसेप्शन आहे. तर ॲक्च्युली स्वाती आणि पोरं सगळीजण गावाला गेलेले आहेत, एकटाच आहे. तर काकाने आवर्जून बोलवलेलं आहे, तर त्याच्यासाठी आता जात आहे. तर मित्र पण आलेला आहे माझा असलम शेख.
नमस्कार.
तर असलम आणि मी आता त्यांच्या तिथं रिसेप्शनला जात आहे. तर बघू तिथं जरा काय शूटिंग करायला भेटलं तर थोडीफार शूटिंग करूया आपण. तर आणि हा व्लॉग आपल्याला म्हणजे हे जे थोडीफार शूटिंग आहे ती स्वातीच्या व्हिडिओला कनेक्ट राहील, म्हणजे माझा आणि तिचं व्हिडिओ कनेक्ट होऊन असं एकत्र व्लॉग बनवीन मी. तर तिचा जेव्हा व्लॉग येईल तर त्याला ह्याला मी कनेक्ट करेन.
आता मस्तपैकी हे बिर्याणी खायला चाललेले आहेत.
नाही अजून काय मेनू माहित.
दोन दिवस झाले ते उपाशी होते
ए हे, रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना. नहीं नहीं, it's okay, it's okay, it's okay.
तड़प नहीं, तड़प नहीं.
Biryani खायची म्हणून. <laughs>
तर अं,
आता चाचाचं काय खरं नाही. <laughs> बिर्याणी संपलेली आहे.
नाही नाही तसं काही विषय नाही. तर अं, खरंच अं, खूप चांगली लोक आहेत ती आणि खरंच त्यांना मनापासून रिस्पेक्ट आहे आमची.
ठीक आहे.
आणि मित्र पण आलेला आहे. तर चला आता जाऊन येऊया पहिल्या कार्यक्रमाला. गिफ्ट घेतलेलं आहे, आता पॅक करून घेतलेलं आहे आणि आता आम्ही निघलो आहे, आता जात आहे अं, कार्यक्रमाच्या ठिकाणी.
मैं नहीं आना माझे. मम्मी को तुम्हारे.
हा पाच जरा जरा पुढे जा रहे हैं हम एन्जॉय करने.
फायनली लोकेशनवर आलेलो आहे.
अरे गाडी कुठं लावायची?
इकडे इकडे घ्या.
तिकडनं आहे.
हा, इकडे थोडा घ्या.
बस बस, बंद कर बंद कर. तर आता आम्ही हॉलला आलेलो आहे जिथं रिसेप्शन आहे तिथं. तर आतली एंट्री बघूया जरा कशी आहे. तर हे बघा, अशी डेकोरेशन आहे, एक एकंदरीत खूप छान आहे. बघा इथनं असा हॉल आहे. हा. असे इथं सगळे मेहमान आलेले आहेत, त्यात असलम पण आहे. तर अशा प्रकारे इथे नवरा नवरी आहेत आणि खूप छान असा हॉल पण आहे हा.
चटणीच नाही.
आणि वाढवतो की थांब की जरा. आणि खूप छान अशी सजावट आहे.
स्वीट आलेलं आहे आणि स्वीट मध्ये काला जामुन आहे, हे पाहू शकता. आणि असलम हा काला जामुन खात आहे. आता वडाले आम्ही दोघे जण जेवायला आलेलो आहे मस्त.
वड की वड.
तर इथं जेवणासाठी आलेलो आहे आम्ही दोघे जण. मस्त छान जेवण आहे. अजून ताट वाढायचं आहे, तोपर्यंत स्वीट खाऊन घेतो.
अजून यायचं आहे.
तर मंडळी आलेलो आहे जेवण करून, म्हणजे जेवण करून ते जेवण नंतरचा विषय आहे. अं, भेटून आलेलो आहे त्यांना. आणि खरंच छान हॉल होता, खूप मोठा हॉल होता आणि अं, चांगली सजावट पण चांगली होती, डेकोरेशन वगैरे. तर पोट भरून जेवून आलेलो आहे आम्ही, मी आणि माझा मित्र असलम. तर अं, आता आता ह्या पुढं अं, मी जी काय इथं मजा करतोय ते आता ह्याच्यात बघितला जा तुम्ही. मित्र वगैरे आम्ही फिरतोय वगैरे, इथल्या इथेच काय एवढं काय हे नाही बाकी. तर आता स्वाती तिथं काय काय करायला, तिच्या पाहुणे आहेत, फॅमिली आलेली आहे, अशा चुलत बहिणी वगैरे आहेत तिच्या. तर तिथं काय काय चाललंय त्यांचं, तर या पुढे बघूया आपण. चला तर मग.
तिन्ही बहिणी आहोत, श्रद्धा, सोनी आणि मी. आणि खाली एक छो- आहे ती सगळ्यात मोठी, तिच्यानंतर मी, माझ्यानंतर श्रद्धा, नंतर सोनी. अशा आम्ही चौघी बहिणी आहोत, चुलत बहिणी आहे, पण आम्ही असं कधी मानलेलंच नाही आहे. <laughs> तर अं, मस्त वाटतंय सगळ्यांना भेटून. माहेरी आल्यावर कसली कामं असतात? हा, ह्या आमच्या बहिणी बाई काय आल्यावर कामं सांगतात, पण आम्ही कधीच ऐकत नाही. <laughs> तर अं, आमचा असा फ्रेंड सर्कल आहे. <laughs> झालं की नाही काम? कधी करणार? बिचारा बाई माझा भाऊ, खरंच ग खरंच.
अगं आता तू ऑर्डर सोड दे का?
मी आता निघालो आहोत अ, जवळच्या देवांना पत्रिका वाटायला आणि अ, नैवेद्य सुद्धा दाखवायला, कारण अ, सवासणींच्या अगोदर हे सगळं करणं गरजेचं आहे. त्यामुळे मग नवरदेव कसं वाटतंय?
एकदम मस्त वाटतंय. आता देव पूजायला आलेलो आहे.
मस्त वाटतंय है ना?
हो.
लग्नाला देवांना सुद्धा बोलवायला नको का? आशीर्वाद पाहिजे की.
मग देवांचा आशीर्वाद असतोय.
हा, आलोय आता मंदिरात. इथं होय का?
कोण आहे हे बघ.
भारी आहे.
होय, काय करायचं मग आता?
गणपती बाप्पा मोरया.
ऋषिकेश.
ऋषी, ए ऋषी, पाय पडा.
लग्नाला या गणपती बाप्पा.
पाणी घे ना.
हे घे पाणी.
पाणी आहे तिथं पाणी दादा.
उघड कसं? दंड घ्यायचं का? काय करायचं?
थोडं इथं चौकोन करायचं.
तर गणपती बाप्पांचे आशीर्वाद घेतलेले आहेत. आता दुसरीकडे जाऊया.
बस मावशी, एक पोच.
आहे की?
बस बस बस.
<laughs> अष्टविनायक आहेत सगळी. हे हे मंदिर कोणतं आहे? देव कोणतं आहे?
दादाला माहिती का?
हा, मांगीरबाई.
मांगीरबाई. म्हणजे तिचा राखण गाडीदार.
अच्छा, मराई मातेचा राखणदार.
हा.
चला.
बरोबर नऊ वाजून पाच मिनिटांनी आलो मी.
तर इथं सवासणींची तयारी चालू आहे. आता सवासणी जेवू घालणार आहे.
कोण बसले बघ.
सगळ्यांनी निवांत आणि पोटभर जेवा. माझं लग्न आहे, सगळ्यांनी छान एन्जॉय करा.
निवांत आणि पोटभर जेवा. माझ्या लग्नाला माझं लग्न आहे, माझ्या लग्नाला या.
या ना, एन्जॉय करा. एन्जॉय करा.
ए मुलींना, तुम्ही पहिला खावा, एक एक घास खावा.
करा बाळा, सुरू करा, सुरू करा. कर बाळा, कर.
सुरू खावा.
बोलवलंय ना लग्नाला.
हा.
हा बस. हे दोन ताटं राहिले अगं, काय करते?
करतायत, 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 करतायत.
करते पोरी करतायत हो, असं कसं? पोरी आधी खातात ना, पहिला कुमारिका.
पोरींना सुरू करू द्या. होतंय, होतंय.
हा, दोन ताटं राहिलेत.
हा, यानंतर आता तुम्ही केलं तरी चालतंय सुरुवात.
सामने के लिए वरच्या बाईला दिली.
सगळेजण बांगड्या भरणार आहेत आता.
बाकीच्या मामाला उशीर लागते माझ्या हाताने.
बसणार की
हात बघा आणि मग सोडा परत, आणि तुम्ही म्हणता
पूर्ण घर गच्च भरलंय पाहुण्यांनी.
चार चार वेळा तुम्ही उतरवली ती बांगडी. ती सैलच जाणार, तुम्ही नुकसान नाही होणार.
आणि इकडे सगळे लहान बच्चे पार्टी चालू आहे. नवरदेव घेऊन बसलाय सगळ्या लहान पोरांना पोरींना सांभाळत. आता तेच काम आहे सध्या तरी.
जुन्या आठवणी, जुने फोटो चेक करतोय, तेच मज्जा चालली.
होय, भारी आहे भारी आहे. काही जण झोपलेत, सोनीची पोरगी झोपली. अरे बघू कसे भरल्या बांगड्या. आहा मस्त, छान छान. आत्ता झाल्या खऱ्या कलवऱ्या. तू आज्ञा दाखव तुझ्या. हा ही आणि ही कलवरी, सगळ्या कलवऱ्या आहेत. तू नाही भरली बांगड्या? भरली की? हा. उत्कर्षा हाय. तर लग्नाच्या आधीच रुखवत घरी पोचलेला आहे. हे कपाट आहे आणि हे सुद्धा कपाट आहे आणि हा बेड. ए हे लग्नातला रुखवत आहे.
हा
अरे वा, छान आहे छान आहे, मस्त आहे. तर हे ड्रेसिंग टेबल. ऋषिकेशची बायको आल्यावर सगळं भरणार आहे, है ना ऋषिकेश?
हा,
आता तू काहीच नाही ठेवला?
काहीच नाही, मोकळं आहे ते. दुसरं कपाट तुझं आहे, लॉक केला असेल.
अरे हे ओपन होतंय का नाही? असं उलट लॉक आहे.
हम्म. हा.
हा छान आहे छान आहे, मस्त आहे. आणि हा घरचा देवारा आहे, दाखव. हा आहे घरचा देवारा. तर मी अशा बांगड्या भरलेल्या आहेत. कशा वाटतात कमेंट करून सांगा नक्कीच. तर झालेल्या आहेत बांगड्या भरून, छान वाटतंय. तर आजचा व्हिडिओ हा इथपर्यंतच होता. तर कसा वाटला? तुमच्या इथं सुद्धा लग्नाच्या घरी असाच दंगा असतो का ते सांगा. हे बघा इकडे सुद्धा मुलांचं चालू आहे, एकाच बेडवर किती जण पडलेत. तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब जर का केलेलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा तुमच्याही घरी लग्न असलं की असाच दंगा असतो की नाही.
दिवसभर एक तरी काम सांगितलं तुला काय?